नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण पंधरा आणि सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीसच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण महत्त्वाचे पंधरा प्रश्न आणि त्यांचे स्पष्टीकरण पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर सर्वांनी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया, थोडाही वेळ वाया न घालवता. तर विद्यार्थी मित्रांनो, आजचा आपला व्हिडिओ सुरू करण्याच्या अगोदर आपण कालच्या काही महत्त्वाच्या वन लाईनर स्वरूपामध्ये चालू घडामोडी पाहणार आहोत. तर आज कालचा आपला पहिला प्रश्न होता, तर मुंबईतील नवीन हायकोर्ट संकुल कोठे उभारण्यात येणार आहे? तर वांद्रे पूर्व येथे. यानंतर आपल्या महाराष्ट्रातील ज्येष्ठ नागरिकांना एस टी बस प्रवासामध्ये एकूण पन्नास टक्के सवलत मिळवण्यासाठी आता कोणते ओळखपत्र अनिवार्य करण्यात आले आहे? तर एस टी महामंडळाचे विशेष ओळखपत्र. यानंतर अलीकडेच अहमदनगर रेल्वे स्टेशनचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? तर अहिल्यानगर रेल्वे स्टेशन असे करण्यात आले आहे. यानंतर अलीकडेच दिल्ली हायकोर्टानंतर कोणत्या हायकोर्टाला ई मेलद्वारे बॉम्बस्फोटची धमकी देण्यात आली? तर मुंबई हायकोर्ट. यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त कोणत्या ठिकाणी मोफत वाचनालय सुरू करण्याची मोठी घोषणा करण्यात आली आहे? तर एस टी बसस्थानकांवर. यानंतर सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश बी आर गवई यांनी फटाक्यांवरील बंदी कोणत्या पातळीवर लागू करावी असे मत व्यक्त केले? तर संपूर्ण भारतभरमध्ये. यानंतर पुढील प्रश्न, अलीकडेच कोणत्या देशाने जगातील पहिला बोन ग्लू विकसित केलेला आहे जो तुटलेली हाडे फक्त दोन ते तीन मिनिटांमध्ये जोडतो? तर चीन या. यानंतर झपाड दोन हजार पंचवीस नावाचा बहुराष्ट्रीय सराव कोणत्या देशात सुरू झाला? तर रशिया या. यानंतर पुढील प्रश्न, खालीलपैकी कोणत्या देशाने फ्लेमिंगो नावाच्या पहिल्या लांब पल्ल्यांच्या क्रूज क्षेपणास्त्राची यशस्वी चाचणी घेतली आहे? तर युक्रेन या. यानंतर दहावा प्रश्न, आपल्या भारतातील पहिला सूर्योदय महोत्सव कोणत्या राज्यात आयोजित केला जाणार आहे? तर अरुणाचल प्रदेश या राज्यामध्ये. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, आपण पंधरा आणि सोळा सप्टेंबरच्या खूप महत्त्वाच्या चालू घडामोडी पाहत आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण एकूण पंधरा प्रश्न घेतलेले आहेत. तर आजचा आपला पहिला प्रश्न आणि महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, तर मराठवाड्यामध्ये ओला दुष्काळ जाहीर करण्याची मागणी अर्थमंत्री अजित पवार यांच्याकडे कोणत्या कारणास्तव करण्यात आलेली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी, अतिवृष्टीमुळे शेतीचे मोठे नुकसान झाल्यामुळे. ठीक आहे, सर्वांनी लक्षात ठेवा, तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, सोळा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मराठवाड्यातील सर्व पक्षीय आमदारांनी उपमुख्यमंत्री व अर्थमंत्री अजित पवार यांची भेट घेतली, कारण मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये अतिवृष्टी झालेली असून शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले आहे. तर पिके उद्ध्वस्त झाली, शेतजमिनी पाण्याखाली गेल्या आणि शेतकऱ्यांवर आर्थिक संकट देखील ओढवले आहे. तर या पार्श्वभूमीवर आमदारांनी ओला दुष्काळ घोषित करण्याची मोठी मागणी केलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये भाजप आमदार रत्नाकर गुट्टे, राष्ट्रवादी काँग्रेसचे राजू नवखरे, राजेश विटेकर व शिवसेनाचे राहुल पाटील हे उपस्थित होते. तर स्टॅटिकचे काही महत्त्वाचे मुद्दे आपण या ठिकाणी पाहून घेऊयात. तर ओला दुष्काळ म्हणजे अतिवृष्टी झाल्यामुळे शेतीचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणे आणि कोरडा दुष्काळ म्हणजे पावसाअभावी शेतीचे मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान होणे. तर आपल्या महाराष्ट्रामध्ये दुष्काळ घोषित केल्यावर शेतकऱ्यांना कर्जमाफी, वीज बिल सवलत आणि पीक विमा व शासकीय मदत मोठ्या प्रमाणामध्ये दिली जाते. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न आपला दुसरा असणार आहे. तर टी आर जी डेटा सेंटर्सच्या दोन हजार पंचवीसच्या रिपोर्ट्सनुसार जगातील सर्वाधिक ए I dominant देश कोणता आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, अमेरिका हा देश आहे. कोणता देश आहे? तर अमेरिका हा देश. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर टी आर जी डेटा सेंटर्सच्या दोन हजार पंचवीसच्या अहवालानुसार अमेरिका हा जगातील सर्वात जास्त ए I dominant देश ठरलेला आहे. तर अमेरिकेकडे एकोणीस पॉईंट आठ के मेगावॅट पॉवर कॅपॅसिटी आणि एकोणचाळीस पॉईंट सात दशलक्ष एच शंभरच्या बरोबरीची ए I computing क्षमता आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या यादीमध्ये त्यानंतरचे देश आहेत U A E, Saudi Arabia, दक्षिण कोरिया, फ्रान्स, आपला भारत देश, चीन, युनायटेड किंगडम, फिनलंड आणि जर्मनी. ठीक आहे, सर्वांनी ही माहिती लक्षात ठेवा. आणि आपल्या भारताची एकूण ए I computing क्षमता एक पॉईंट दोन दशलक्ष एच शंभर इतकी आहे. ठीक आहे, लक्षात ठेवा. यानंतर यावरून दिसते की ए आय संशोधन, इन्फ्रास्ट्रक्चर आणि सुपर कम्प्युटिंग क्षेत्रामध्ये अमेरिका अजूनही जगामध्ये आघाडीवर आहे. तर यानंतर आपण स्टॅटिकचे काही महत्त्वाचे मुद्दे या ठिकाणी पाहून घेऊया. तर एच शंभर हे इन्व्हिडिया कंपनीने बनवलेले जी पी यू आहे, जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स आणि मशीन लर्निंगसाठी सर्वात वेगवान प्रोसेसर मानले जाते. तर विद्यार्थी मित्रांनो, ए I dominant country म्हणजे ज्यांच्याकडे सर्वाधिक ए I computing power व डेटा सेंटर क्षमता आहे. तर भारत हळूहळू या क्षेत्रामध्ये वेगाने प्रगती करत असून जगातील टॉप दहा मध्ये स्थान मिळवले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न तिसरा आहे आपला. तर सुप्रीम कोर्टाने वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस मधील कोणत्या तरतुदींना स्थगिती दिलेली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन बी, वक्फ तयार करण्यासाठी पाच वर्ष इस्लामचा अनुयायी असण्याचा अटीला. लक्षात ठेवा. यानंतर जिल्हाधिकाऱ्यांना मालमत्तेचे हक्क ठरवण्याच्या अधिकार देणाऱ्या तरतुदीला आणि राज्य मंडळामध्ये तीन पेक्षा जास्त बिगर मुस्लिम सदस्य ठेवण्याच्या तरतुदीला, म्हणजे ऑप्शन बी, ऑप्शन सी आणि ऑप्शन डी हे योग्य उत्तर असणार आहे. ठीक आहे, सर्व विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवा. यानंतर आपण याविषयी महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर सुप्रीम कोर्टाने वक्फ सुधारणा कायदा दोन हजार पंचवीस मधील काही महत्त्वाच्या कलमांवर स्थगिती दिलेली आहे. त्यामध्ये वक्फ तयार करण्यासाठी व्यक्तीने पाच वर्ष इस्लामचा अनुयायी असणे बंधनकारक आहे आणि ही तरतूद असंवैधानिक असल्याने कोर्टाने मानले आणि स्थगिती दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, वक्फ मालमत्तेच्या हक्कांविषयी जिल्हाधिकाऱ्यांना निर्णय घेण्याचा अधिकार देणे ही तरतूद देखील स्थगित करण्यात आली आणि राज्य वक्फ मंडळामध्ये तीन पेक्षा जास्त बिगर मुस्लिम सदस्य नसावेत या मर्यादेलाही कोर्टाने रोखले आहे. तर ही स्थगिती संविधानातील समता, धर्मस्वातंत्र्य आणि न्याय प्रशासनाच्या तत्वांशी संबंधित आहे. म्हणजेच वक्फ कायदा सुधारताना धार्मिक स्वातंत्र्यावर बंधने घातले किंवा अल्पसंख्याकांचा सहभाग मर्यादित करणे संविधान विरोधी मानले गेलेले आहे. यानंतर आपण या प्रश्नाचे एक छोटेसे उदाहरण पाहून घेऊयात. जसे की जर एखाद्या हिंदू व्यक्तीने इस्लाम स्वीकारला आणि लगेचच वक्फ तयार करण्याची इच्छा व्यक्त केली तर पूर्वीच्या तरतुदीनुसार त्याला पाच वर्ष थांबावे लागते. तर आता कोर्टाने ही अट स्थगित केल्यामुळे तो लगेच वक्फ स्थापन करू शकतो. यानंतर पुढील प्रश्न चौथा आहे. तर National Stock Exchange of India म्हणजेच एन एस ईच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, श्रीनिवास इंजेती यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कोणाची? तर श्रीनिवास इंजेती यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, National Stock Exchange of India ने सेबीच्या मान्यतेने सार्वजनिक हित संचालक आणि निवृत्त I A S अधिकारी श्रीनिवास इंजेती यांची त्यांच्या गव्हर्निंग बोर्डाचे अध्यक्ष म्हणून नुकतीच नियुक्ती केलेली आहे. तर विद्यार्थ्यांनो, एकोणीसशे त्र्याऐंशीच्या बॅचचे अधिकारी असलेले इंजेती यांना नियमन, प्रशासन आणि वित्तीय सेवांमध्ये चार दशकांहून अधिक अनुभव आहे. तर राष्ट्रीय शेअर बाजाराविषयी आपण महत्त्वाची खालीलप्रमाणे माहिती पाहून घेऊयात.
तर सत्तावीस नोव्हेंबर एकोणीसशे ब्याण्णव रोजी स्थापना झाली. मुख्यालय मुंबई महाराष्ट्रामध्ये आहे. यानंतर पुढील पाचवा प्रश्न, दरवर्षी अभियंता दिवस केव्हा साजरा केला जातो? म्हणजेच कोणता दिवस? तर इंजिनियर्स डे. ठीक आहे, तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, पंधरा सप्टेंबर रोजी साजरा केला जातो. कोणत्या दिवशी? तर पंधरा सप्टेंबर या दिवशी. तर यानंतर याविषयी आपण महत्त्वाची माहिती पाहून घेऊया. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या भारतामध्ये पंधरा सप्टेंबर रोजी दरवर्षी अभियंता दिवस साजरा केला जात असतो. तर या दिवशी आपल्या भारताचे महान अभियंता भारतरत्न डॉक्टर मोक्षगुंडम विश्वेश्वरय्या यांची जयंती असते. तर विद्यार्थी मित्रांनो, ते आपल्या भारतातील सर्वोत्कृष्ट अभियंता आणि योजनाकार मानले जातात. तर त्यांनी म्हैसूर राज्याचे दामोदर व्हॅली प्रोजेक्ट, कृष्णराज सागर धरण तसेच जलव्यवस्थापन आणि सिंचन व्यवस्था विकसित करण्यात मोठे योगदान दिलेले आहे. तर त्यांच्या नावानेच हा दिवस भारतीय अभियंता समाजाच्या कार्याची जाणीव आणि गौरव करण्यासाठी पाळला जातो. तर विद्यार्थ्यांनो, अतिरिक्त आपण स्टॅटिक GK ची काही महत्त्वाची माहिती पाहून घेऊयात. तर डॉक्टर विश्वेश्वरय्या यांना आधुनिक भारताचे शिल्पकार म्हटले जाते. तर त्यांना एकोणीसशे पंचावन्न मध्ये भारतरत्न पुरस्कार मिळाला आणि जगातील इतर काही देश जसे की श्रीलंका, टांझानिया हे देशातील हे देखील पंधरा सप्टेंबरला अभियंता दिवस साजरा करत असतात. उदाहरण पाहूयात आपण या प्रश्नाचे. तर शाळा, महाविद्यालये व अभियांत्रिकी संस्थांमध्ये पंधरा सप्टेंबर रोजी विविध तांत्रिक प्रदर्शने, स्पर्धा आणि व्याख्याने आयोजित केली जात असतात. तर या दिवशी विद्यार्थ्यांना डॉक्टर विश्वेश्वरय्या यांच्या कार्याचा परिचय देखील करून दिला जात असतो. तर विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्न सहावा आहे. तर चौऱ्याहत्तराव्या इंटर सर्व्हिसेस ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या महाराष्ट्राच्या शिवम लोहकरेने किती मीटर भालाफेक करून दोन हजार अठरा सालचा नीरज चोप्राचा रेकॉर्ड मोडलेला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी, चौऱ्याऐंशी पॉईंट एकतीस मीटर. किती? तर चौऱ्याऐंशी पॉईंट एकतीस मीटर. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर चौऱ्याहत्तरावी इंटर सर्व्हिसेस ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये आपल्या महाराष्ट्राच्या शिवम लोहकरेने भालाफेक प्रकारामध्ये चौऱ्याऐंशी पॉईंट एकतीस मीटर इतकी भालाफेक करून नवा विक्रम प्रस्थापित केलेला आहे. तर दोन हजार अठरा साली नीरज चोप्राने याच स्पर्धेमध्ये ब्याऐंशी पॉईंट शहाण्णव मीटर भालाफेक करून विक्रम केला होता. तर शिवम लोहकरेने हा विक्रम मोडत स्वतःचे नाव इतिहासामध्ये कोरले आहे. तर ही कामगिरी केवळ आपल्या महाराष्ट्रासाठीच नव्हे तर भारतीय ॲथलेटिक्ससाठीही अभिमानाची बाब मानली जाते, कारण नीरज चोप्रा हा ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता खेळाडू आहे आणि त्याचा विक्रम मोडणे ही मोठी कामगिरी आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण पाहून घेऊयात आपण या प्रश्नाचे. जसे दोन हजार एकवीस मध्ये नीरज चोप्राने टोकियो ऑलिम्पिकमध्ये सत्याऐंशी पॉईंट अठ्ठावन्न मीटर भालाफेक करून आपल्या भारताला सुवर्णपदक मिळवून दिले होते. त्याचप्रमाणे शिवम लोहकरेचा हा विक्रम भविष्यामध्ये आपल्या भारताच्या भालाफेक क्षेत्रामध्ये नवा तारा निर्माण करू शकतो. यानंतर पुढील प्रश्न, भारतीय लष्करातील महिला अधिकारी आणि जगातील पहिली त्रिसेवा समुद्री प्रदक्षिणा मोहिमेला केव्हा सुरुवात करण्यात आली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे ऑप्शन सी अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी. केव्हा? तर अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस या दिवशी. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर भारतीय लष्कराच्या इतिहासातील ही ऐतिहासिक मोहीम आहे, कारण प्रथमच महिला अधिकारी भारतीय लष्कर, नौदल आणि वायुसेना या त्रिसेवा दलांचे प्रतिनिधित्व करून समुद्री प्रदक्षिणा करणार आहे. तर ही मोहीम अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात आलेली आहे. तर यानंतर विद्यार्थी मित्रांनो, या अगोदर भारतीय नौदलाच्या महिला अधिकाऱ्यांनी नविका सागर परिक्रमा दोन हजार सतरा ते अठरा अंतर्गत समुद्र परिक्रमा केली होती. मात्र ही मोहीम फक्त नौदलापुरतीच मर्यादित होती. तर दोन हजार पंचवीस मधील ही मोहीम खास आहे, कारण यामध्ये पहिल्यांदाच तिन्ही दलांच्या महिला अधिकाऱ्यांचा सहभाग आहे. त्यामुळे हिला tri service women's circumnavigation mission असे नाव देण्यात आले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, उदाहरण पाहून घेऊयात आपण या प्रश्नाचे. जसे दोन हजार अठरा मध्ये कॅप्टन भावना कस्तुरी व सहकारी महिला नौदल अधिकारी यांनी I N S V तारिणीवरून जगाची परिक्रमा करून इतिहास घडवला होता. त्याचप्रमाणे दोन हजार पंचवीस मधील ही नवी मोहीम आपल्या भारताच्या महिला शक्तीचे जागतिक स्तरावर दर्शन घडवणार आहे. यानंतर पुढील प्रश्न आठवा आहे, तर ज्ञान भारतम आंतरराष्ट्रीय संमेलन दोन हजार पंचवीस चे आयोजन कोठे करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी नवी दिल्लीमध्ये करण्यात आले आहे. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर ज्ञान भारतम आंतरराष्ट्रीय संमेलन दोन हजार पंचवीस चे आयोजन नवी दिल्ली येथे करण्यात आले आहे. तर या संमेलनाचा मुख्य उद्देश म्हणजे आपल्या भारताला जागतिक ज्ञान केंद्र बनवणे, शिक्षण क्षेत्रामध्ये नवनवीन संधी उपलब्ध करून देणे आणि भारतीय विद्यापीठांचे जागतिक स्तरावर नेटवर्क तयार करणे. तर या कार्यक्रमामध्ये आपल्या भारतातील नामांकित विद्यापीठे, संशोधन संस्था तसेच जगभरातील शैक्षणिक तज्ज्ञ आणि विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, हे संमेलन राष्ट्रीय शिक्षण धोरण एन ई पी दोन हजार वीसच्या उद्दिष्टांशी सुसंगत आहे, ज्यामध्ये आपल्या भारताला ग्लोबल नॉलेज हब बनवण्याचा रोड मॅप दिलेला आहे. तर उदाहरण पाहून घेऊयात आपण या प्रश्नाचे. जसे G twenty education ministers meeting दोन हजार तेवीस दरम्यान आपल्या भारताने डिजिटल पब्लिक इन्फ्रास्ट्रक्चर इन एज्युकेशनचा प्रस्ताव मांडला होता. त्याच धर्तीवर ज्ञान भारतम दोन हजार पंचवीस संमेलन आपल्या भारताच्या शैक्षणिक व संशोधन क्षेत्राला जागतिक स्तरावर दिशा देणार आहे. यानंतर पुढील प्रश्न नववा, तर कोणते राज्य देशातील पहिले महिला टुरिस्ट फ्रेंडली राज्य बनणार आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन सी केरळ हे राज्य. कोणते? तर केरळ हे राज्य. ठीक आहे, तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आपल्या भारतामध्ये महिलांच्या सुरक्षेला आणि पर्यटनाला प्रोत्साहन देण्यासाठी केरळ राज्य सरकारने वुमन फ्रेंडली टुरिझम स्टेट्स ही संकल्पना राबवली आहे. तर हा उपक्रम देशातील पहिलाच ठरणार आहे. तर त्यामध्ये महिलांना सुरक्षित, सोयीस्कर आणि आत्मविश्वासाने प्रवास करता यावा यासाठी विविध सुविधा दिल्या जाणार आहेत. तर विद्यार्थ्यांनो, विशेष woman friendly homestay guide travel agencies तयार होतील आणि महिला चालक, महिला टुरिस्ट गाईड यांना प्राधान्य देखील दिले जाणार आहे. तर आर्थिक स्वावलंबन व रोजगाराच्या संधी महिलांना मिळतील आणि केरळ पर्यटन विभागाने हे दोन हजार पंचवीस मध्ये अधिकृतरित्या सुरू केले आहे. तर महत्त्वाचे उदाहरण पाहून घेऊयात आपण या प्रश्नाचे. तर एखादी महिला पर्यटक केरळमध्ये फिरायला आली तर तिला हॉटेलपासून मार्गदर्शनापर्यंत महिला गाईड, महिला ड्रायव्हर, सुरक्षित निवास आणि twenty four into seven helpline उपलब्ध देखील होणार आहे. तर त्यामुळे ती निश्चिंतपणे केरळचा प्रवास देखील करू शकणार आहे. तर यानंतर पुढील प्रश्न दहावा, तर जगप्रसिद्ध टाइम मासिकाने किड ऑफ the year दोन हजार पंचवीस म्हणून नुकतीच कोणाची निवड केली आहे? तर महत्त्वाचा प्रश्न, तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी तेजस्वी मनोज यांची. कोणाची? तर तेजस्वी मनोज यांची. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर टाइम मासिकाने भारतीय अमेरिकन किशोरी तेजस्वी मनोजला दोन हजार पंचवीसचा किड्स ऑफ the year म्हणून नुकतेच घोषित केले आहे. तर यांचे योगदान काय आहे? तर ज्येष्ठ नागरिकांना ऑनलाईन फसवणूक ओळखण्यामध्ये आणि टाळण्यास मदत करण्यासाठी त्यांनी शील्ड सिनियर्स नावाची वेबसाईट विकसित केलेली आहे. तर पुढील प्रश्न अकरावा, तर खालीलपैकी कोणत्या देशामध्ये होणाऱ्या I C C महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस साठी I C C ने will to win मोहीम सुरू केली आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए भारत या. कोणत्या? तर भारत या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर विद्यार्थी मित्रांनो, महिला विश्वचषक दोन हजार पंचवीस ची माहिती, तर यजमान देश आपला भारत मुख्य आहे आणि श्रीलंका आहे सह यजमान. ठीक आहे, दोन्ही लक्षात ठेवा.
आणि सुरुवातीचा सामना भारत विरुद्ध श्रीलंका असणार आहे गुवाहाटी तीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आणि अंतिम सामना दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे. आणि आवृत्ती तेरावा आहे सामना महिला विश्वचषक दोन हजार तेरा नंतर आपल्या भारतामध्ये परतणे. ठीक आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न बारावा, तर जगातील पहिले डिजिटल आदिवासी विद्यापीठ आदी संस्कृती खालीलपैकी कोणत्या शहरात सुरू करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन ए नवी दिल्ली या शहरामध्ये. कोणत्या? तर नवी दिल्ली या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात. तर आदिवासी व्यवहार मंत्रालयाने आदी संस्कृतीचे बीटा आवृत्ती लॉन्च केली, जे एक डिजिटल शिक्षण व्यासपीठ आहे, ज्याचा मुख्य उद्देश आहे आदिवासी कला प्रकारांचे जतन करणे, उपजीविकेच्या संधी निर्माण करणे आणि आदिवासी समुदायांना जगाशी जोडून ठेवणे. यानंतर पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला तेरावा, तर I I am अहमदाबादचे पहिले आंतरराष्ट्रीय कॅम्पस कोणत्या शहरामध्ये सुरू झाले आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी दुबई या शहरामध्ये सुरू करण्यात आले आहे. कोणत्या शहरात? तर दुबई या शहरामध्ये. तर याविषयी आपण महत्त्वाची माहिती देखील खालील प्रमाणे पाहून घेऊयात. शॉर्टमध्ये आहे, सर्व विद्यार्थ्यांनी या माहितीकडे लक्ष द्या. तर दुबईचे युवराज शेख दमदान बिन मोहम्मद बिन रशीद अल मक्तूम यांनी आपल्या भारताचे शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांच्या समवेत दुबईतील इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट म्हणजेच I I am अहमदाबादच्या पहिल्या आंतरराष्ट्रीय कॅम्पसचे नुकतेच उद्घाटन केलेले आहे. यानंतर विद्यार्थी मित्रांनो पुढील प्रश्न प्रश्न आहे आपला चौदावा, तर उत्तराखंडमध्ये शाश्वत पर्यटनाला चालना देण्यासाठी भारत आणि कोणत्या बँकेने एकशे सव्वीस दशलक्ष डॉलर्सपेक्षा जास्त कर्ज करारावर स्वाक्षरी केलेली आहे? तर याचे योग्य उत्तर option A Asian Development Bank. या लक्षात ठेवा, एडीबी या बँकेने. तर यानंतर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूया. तर उत्तराखंडमध्ये शाश्वत पर्यटनाला चालना देण्यासाठी भारत आणि आशियाई विकास बँकेने एकशे सव्वीस दशलक्ष डॉलर्सपेक्षा जास्त किमतीचा कर्ज करार केलेला आहे. तर चांगले पर्यटन नियोजन, सुधारित पायाभूत सुविधा, स्वच्छता आणि कचरा आणि आपत्ती व्यवस्थापन याद्वारे सत्याऐंशी हजारांहून अधिक रहिवाशांना आणि सत्तावीस लाख वार्षिक पर्यटकांना मिळवून देण्याचे उद्दिष्ट आहे. तर विद्यार्थी मित्रांनो एडीबी म्हणजे काय? तर एशियन डेव्हलपमेंट बँक म्हणजेच आशियाई विकास बँक. आणि एडीबी ची स्थापना एकोणीसशे सहासष्ट मध्ये झाली. कशाची? तर आशियाई विकास बँकेची. मुख्यालय आहे मनिला फिलिपिन्स मध्ये आणि सध्याचे अध्यक्ष मात्सुगु अस्कावा हे आहेत आणि सदस्य देश एकूण एकोणसत्तर आहे आणि एकोणसत्तरावा सदस्य आहे इस्रायल. ठीक आहे. आणि आपला शेवटचा पंधरावा प्रश्न, तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी कोणत्या शहरातून समुद्र प्रकाशन मोहिमेला हिरवा झेंडा दाखवला आहे? तर याचे योग्य उत्तर ऑप्शन बी मुंबई या. कोणत्या? तर मुंबई या. तर याविषयी महत्त्वाची माहिती पाहूयात आपण शॉर्टमध्ये. तर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मुंबईतील गेटवे ऑफ इंडिया येथून समुद्र प्रकाशन मोहिमेला हिरवा झेंडा दाखवला आहे. तर ही जगातील पहिलीच नौकानयन प्रदक्षिणा आहे ज्यामध्ये फक्त लष्कर, नौदल आणि हवाई दलाच्या महिला अधिकारी सहभागी होत आहेत. तर ही मोहीम नऊ महिन्यांची असेल, ज्यामध्ये दहा महिला अधिकारी भारतीय सैन्याने बांधलेल्या पन्नास फूट लांबीच्या इंडियन आर्मी सेलिंग व्हेसल त्रिवेणीवर सुमारे सव्वीस हजार नॉटिकल मैलांचे अंतर कापणार आहेत. लक्षात ठेवा. यानंतर विद्यार्थी मित्रांनो, खालील प्रश्न मी स्पेशली तुमच्यासाठी ठेवलेला आहे आणि हा प्रश्न आपण कालच्या म्हणजेच मागील झालेल्या चालू घडामोडीमध्ये पाहिला होता. खूप सोपा आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. सर्व विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचे उत्तर आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. तर प्रश्न पाहूयात. तर अलीकडेच अहमदनगर रेल्वे स्टेशनचे नाव बदलून काय करण्यात आले आहे? तर याचे योग्य उत्तर तुम्हाला आपल्या कॉमेंट बॉक्समध्ये सांगण्याचा प्रयत्न करायचा आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर आजचा आपला व्हिडिओ आवडलेला असेल, नक्कीच सर्वांनी या व्हिडिओला जाता जाता लाईक करायला विसरू नका, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.